विभागीय चौकशी प्रक्रिया सारग्रंथ कोणासाठी उपयुक्त? श्री vishnukant borse यांचे विभागीय चौकशी प्रक्रिया सारग्रंथ हे पुस्तक विभागीय चौकशीच्या गुंतागुंतीच्या प्रक्रियेला सोप्या भाषेत मार्गदर्शन करते. हे खालील लोकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. विभागीय चौकशी करणारे अधिकारी. जे अधिकारी कोणत्याही शासकीय किंवा निमशासकीय संस्थेत कर्मचाऱ्यांच्या विभागीय चौकशीची जबाबदारी पार पाडतात, त्यांच्यासाठी हे पुस्तक एक मौल्यवान मार्गदर्शक आहे. चौकशीची प्रक्रिया योग्य पद्धतीने कशी करावी, नियम काय आहेत आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दल यात सखोल माहिती दिली आहे. ज्या कर्मचाऱ्यांची विभागीय चौकशी सुरू आहे किंवा होण्याची शक्यता आहे, ज्या कर्मचाऱ्यांवर गैरवर्तनाचा आरोप आहे आणि त्यांची विभागीय चौकशी सुरू आहे किंवा होण्याची शक्यता आहे, अशा कर्मचाऱ्यांसाठी हे पुस्तक त्यांच्या हक्कांबाबत आणि चौकशी प्रक्रियेदरम्यान कायदेशीर बाजू कशी मांडावी याबद्दल माहिती देते. स्वतःचा बचाव कसा करायचा आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या हे समजण्यास मदत होते. प्रशासकीय विभागातील कर्मचारी. शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांतील प्रशासकीय कामात गुंतलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हे पुस्तक उपयुक्त आहे. विभागीय चौकशीची प्रक्रिया आणि नियम समजून घेतल्यास त्यांना त्यांच्या दैनंदिन कामात अधिक दक्षता घेता येते आणि संभाव्य अडचणी टाळता येतात. कायदेशीर सल्लागार आणि वकील. जे वकील किंवा कायदेशीर सल्लागार विभागीय चौकशीच्या प्रकरणांमध्ये काम करतात, त्यांच्यासाठी हे पुस्तक प्रशासकीय प्रक्रिया आणि प्रत्यक्ष कामकाजातील बारकावे समजून घेण्यासाठी उपयुक्त आहे. प्रशिक्षण संस्था आणि अभ्यासक. ज्या प्रशिक्षण संस्था शासकीय कर्मचाऱ्यांसाठी विभागीय चौकशी प्रक्रियेवर आधारित प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करतात, त्यांच्यासाठी हे पुस्तक अभ्यासासाठी आणि संदर्भ सामग्री म्हणून उपयुक्त ठरू शकते. तसेच या विषयाचे अभ्यास करणाऱ्या लोकांसाठीही हे माहितीचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. थोडक्यात सांगायचे तर, विभागीय चौकशी प्रक्रिया सारग्रंथ हे पुस्तक त्या प्रत्येक व्यक्तीसाठी उपयुक्त आहे ज्याचा थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध विभागीय चौकशी प्रक्रियेशी येतो. हे पुस्तक केवळ माहिती देत नाही, तर योग्य मार्गदर्शन करून प्रक्रिया अधिक सुलभ आणि न्याय्य बनविण्यात मदत करते. जाते.